नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात वराळे येथील दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कार्यशाळेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
अभिकांत फाउंडेशनच्या 18 वर्षावरील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन नुकतेच वराळे येथे करण्यात आले. अभिकांत फाउंडेशनच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या दिव्यांग व वंचित विद्यार्थ्यांची शाळा व कार्यशाळेचे उद्घाटन वराळे येथे नुकतेच पार पडले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी क्लब ऑफ तळेगाव सिटीचे संस्थापक अध्यक्ष विलास काळोखे, त्याचप्रमाणे तळेगाव दाभाडे नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे, रोटरी क्लब ऑफ तळेगाव सिटीचे माजी अध्यक्ष नितीन शहा, रोटरी क्लब ऑफ तळेगाव चॅलेंजरच्या संस्थापक अध्यक्षा ज्योती राजीवडे, रोटरी क्लब ऑफ तळेगाव सिटीचे secretary Suresh Nana Dabhade, rotary club of Talegaon सिटीचे उपाध्यक्ष भगवान शिंदे, त्याचप्रमाणे उद्योजक भरत नाना राजीवडे, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप टेकवडे, रोहन वैद्य, फाउंडेशनचे मार्गदर्शक तानाजी मराठे, तांबेसर, अजित गवड, Rotarian Manoj Jain, Rotarian Nilesh Ghare, Rotarian Sunil Bhutia, Rotarian Swaranjali Gaikwad, तसंच अभिकांत फाउंडेशनचे डायरेक्टर स्वाती तांबे, अनिता चव्हाण, शाळा समिती प्रमुख सविता तानाजी मराठे, तसेच दिव्यांग मुले, पालक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
मी अनिता चव्हाण. अभिकांत शाळा, दिव्यांगांसाठी शाळा व कार्यशाळा अशी आम्ही आजच सुरू केली आहे. आज आमचं उद्घाटन झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला लगेच नक्की कळेलच की हे सगळी शाळा, सर्व शाळा दिव्यांगांसाठी आहे. ज्यांना कुणाला घरात प्रॉब्लेम असेल, दिव्यांगांचा प्रॉब्लेम असेल, तर आमच्याकडे जरूर या, आम्ही अवश्य मदत करू.
म्हणजे मला अतिशय अभिमान वाटतोय माझ्या म्हणजे पतीचा की ते हे कार्य अगदी धडाडीने आणि कुठलेही म्हणजे निरपेक्ष भावनेने हे सगळं काम करतात.
आणि मी सगळ्यांना माझी खरंच नम्र विनंती आहे, त्यांनी हे जे काम सुरू केलं आहे त्यांची एकच भावना आहे याच्यामध्ये की कित्येक पालक जे आहेत ते आज अक्षरशः म्हणजे तळेगावसारख्या या आपण गाव म्हणूया त्याला, या वराळे गावामध्ये की पालक म्हणजे तळेगावमधनं किंवा पुण्यामध्ये ज्या फॅसिलिटीज आहेत तिथे त्यांना न्यावं लागतं, पण त्यांची धावपळ आहे. आता जसं मी या क्षेत्रात खूप कमी काम, पण माझा जो त्यांच्यासोबतचा जो प्रवास आहे ते मी बघते. माझ्या घरी कित्येक पालक येतात, कित्येक मुलं येतात, माझ्या मुली ह्या सगळ्यांना यूज टू झालेल्या आहेत. अगदी आम्हीसुद्धा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अनुभवतो रोजच म्हणजे घरामध्ये. तर सगळं बघतो आम्ही जवळनं की त्या पालकांना ट्रेननं म्हणा किंवा ज्यांच्याकडे गाड्या आहेत ते गाडीने नेऊ शकतात, पण ज्यांच्याकडे काही नाही आहे तर एवढ्या दुरून त्यांना न्यायचं या मुलांना, हे चॅलेंजिंग असतं सगळ्यांसाठी.
तालुक्यातील व इतरही मावळ तालुक्याबाहेरील पुणे जिल्ह्यातील जी कोण मुलं असतील, येऊ इच्छित असतील, त्यांनी जरूर पॅरेंट्सनी या शाळेशी संपर्क करावा. मराठे सरांचं, तांबे सरांचं, या दोन्ही फॅमिलींचं फार मोठं योगदान आहे ह्या कामामध्ये. यांची धडपड फार आहे. समाजसेवा म्हणून यांनी हे शाळेचं उद्घाटन केलेलं आहे आणि या मुलांना एक चांगल्या प्रवाहात आणण्यासाठी हे काम करत आहे. यामध्ये त्यांचा कुठलाही स्वार्थ नाही किंवा पैसे कमवणं हाही स्वार्थ नाही. तर याचा लाभ पूर्ण पुणे जिल्ह्यातील व मावळ तालुक्यातील पॅरेंट्सनी घ्यावा अशी त्यांना नम्र विनंती आहे.
अभिकांत फाउंडेशनच्या कार्यक्रमाला श्री तानाजी मराठे यांनी आम्हाला आमंत्रण देऊन बोलवलं. माझा मुलगा चॅलेंज आहे, आम्हाला त्याच्यासाठी काहीतरी इथे सुंदर सोय होईल अशा आशेने आम्ही हजेरी दिली आहे. आणि आजचा हा उपक्रम अध्यक्षांच्या वाढदिवसानिमित्त साजरा झाला आहे, खूपच उत्तम झालं आहे आणि त्यांना सगळ्यांना कार्याला सिद्धी मिळावी, त्यांची प्रगती व्हावी हीच मनीषा. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
माझं नाव सुनीता हरिभाऊ गायकवाड आणि माझा मुलगा स्पेशल स्कूलमध्ये होता. आता तो 18 वर्षाचा पूर्ण झालेला आहे. आता तो 1-2 वर्ष झालं घरीच होता आणि मग खूप आम्हाला प्रश्न पडत होता की याचं नंतर कसं होणार, काय होणार, नाही का. असे स्कूलमधले पण म्हटले होते की आम्ही त्याचं जॉबचं बघू, काहीतरी बघू, पण त्यांनी प्रयत्न केले पण त्यांचं काय झालं नाही आहे ते सक्सेस. आणि मग त्याच्यानंतर मग हे तानाजी सर आहेत, त्यांनी मला सांगितलं की असं असं आहे. मग आता मला तर काही जास्त बोलायला जमत नाही आहे, पण मी तरी म्हणजे नाही का त्यांनी आता फक्त जे मला बोलले ना ते मगाशी सर की आम्ही ह्या मुलांसाठी प्रयत्न करतोय, ते ऐकून आम्हाला खूप म्हणजे खूप इतका धीर आलाय ना की असं वाटतं की आता पुढे काहीतरी चांगलं होणार आहे.
भागातील व इतर भागातील विद्यार्थ्यांसाठी, कारण या कार्यशाळेची नितांत या भागामध्ये आवश्यकता आहे.
आणि त्याच्या पुढील वाटचालीस सर्वांना मी शुभेच्छा देते.
रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्सचा डायरेक्टर आहे. मी एवढंच म्हणेन की बाबा, आम्ही पण दिव्यांगाचा क्लब आहे. सगळ्या पालकांना एक विनंती करतो की तुमच्या मुलांना घरी न ठेवता प्रत्येकाने एक ह्या शाळेला येऊन व्हिजिट करावा आणि प्रत्येकांना इथं ॲडमिशन घ्यावं, हेच आमचं विनंती.
मी आज वराळे गावातील आज आमची निवासी शाळा जागा होती, त्या जागेमध्ये तांबे सरांनी आणि ही कार्यशाळा काढण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या मावळ तालुक्यातील सर्व 18 वर्षाच्या पुढील मुलांसाठी ही कार्यशाळा नव्हे तर त्यांना एक प्रकारचा जॉब. आपल्या इथे भरपूर स्थानिक कंपनी आलेली आहे, मग प्लास्टिक मोल्डिंगचं काम असेल किंवा बॉक्स बनवणे किंवा काही वस्तू बनवण्याचं काम असेल, त्या मुलांना आल्यानंतर योगा शिकवणे, त्यांच्याकडून कार्यभाग काहीतरी परिश्रम करून घेऊन आणि त्यांना 2 रुपये काहीतरी त्याचा मोबदला भेटेल असं आम्ही याच्यातून कार्य करणार आहोत. आणि मावळ तालुक्यातील सर्व माझ्या अशा बांधवांना मी विनंती करणार आहे, त्यांना येण्या जाण्यासाठी जो काही खर्च होणार आहे, काय करणार आहे, त्याच्यातून प्लॅनिंग करून आम्ही सगळ्या मुलांना इथं येऊन परीक्षण देण्याचं काम करणार आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.